गुलामगिरीच्या बेड्या संविधानानं तोडल्या. भारतातील पारतंत्र्यातील काळ खूप भयानक होता. खचलेलं जीवन माणूस जगत होता. भेदभावाच्या साखळदंडाने माणूस करकचून बांधून टाकला होता. पराकोटीची विषमता होती. अशा परिस्थितीत भारताच्या क्षितिजावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा प्रज्ञासूर्य जन्माला. संविधान लिहिलं आणि गुलामीच्या बेड्या या महामानवानं तोडल्या. जगात सर्वात मोठी लोकशाही संविधानाच्या रूपानं भारतात अस्तित्वात आली. आजच्याच दिवशी हे संविधान स्वीकारलं. सर्वांना समान अधिकार हक्क दिले, मतांचा अधिकार दिला. म्हणून प्रत्येक भारतीयांनी संविधानाचा अभ्यास करावा व संविधान रक्षण करते व्हावे. घराघरात संविधानाचे पारायण व्हावे, असे मत केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी उपळाई बुद्रुक येथे व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, संविधान प्रत्येक भारतीयांचे रक्षण करत असेल तर प्रत्येक भारतीयांचे संविधानाचे रक्षण करणं कर्तव्य व जबाबदारी आहे. प्रत्येक नागरिकांनी याचा चिकित्सात्मक अभ्यास करून जनजागृतीची लोकचळवळ उभी करावी. प्रथम गावातून भली मोठी संविधान रॅली काढण्यात आली. रॅलीत मुले घोषणा देत होती. काही नागरिकही सहभागी झाले होते. शाळेच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. उद्देशिकेचं वाचन दिनेश गुंड सरांनी सर्वांकडून करून घेतलं. अनिल काळे सरांनी मनोगत व्यक्त केलं व आभार मानलं. उपळाई केंद्रात सर्व शाळेत मोठ्या उत्साहात संविधान दिन साजरा करण्यात आला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.